मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य, हळदी कुंकू समारंभाचं काय, सोन्याचे दागिने हे नाही घालायचे का? तर मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाचे वस्त्र धारण करून येते तो रंग संक्रांती वर्ज्य असतो. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येत आहे, त्यामुळे महिलांना प्रश्न पडला आहे, सोन्याचे दागिने घालायचे की नाही, शिवाय हळदी कुंकू समारंभात हळद वापरायची की नाही. अवघ्या काही दिवसावर मकर संक्रांती या दिवसावर या वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचा सण आला आहे. येत्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस देशभरात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात महिला सुगड पूजेसह हळदी कुंकू समारंभ करतात. सण म्हटलं की महिलांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. मकर संक्रांतीला देवाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर सण म्हटलं की महिलांना नट थाट नट थाट थातटना करण्याची संधी, मग साडी कोणती नेसायची, त्यावर दागिने कुठले आणि गजऱ्याशिवाय महिलांचा शृंगार अपूर्ण मानला जातो. मकर संक्रांती म्हणजे काळ्या रंगाच्या साडीला महत्त्व असतो, पण त्याशिवाय मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी, कुठल्या रंगाच्या गोष्टी वर्ज्य असतात ते महत्त्वाचं असतं. हिंदू धर्मानुसार मकर संक्रांती सणाबद्दल काही नियम सांगण्यात आले आहेत. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला सूर्य सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी वाजता मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर या दिवशी देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून बागावर स्वार होऊ येणार आहे. तर तिचं उपवाहन घोडा आहे. शिवाय कपाळावर केशरी टिळा असणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडीसह पिवळ्या बांगड्या, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्यासोबत देवी केशरी टिळा, जाईचा फुलांचा गजरा आणि पिवळ्या रंगाची फुले यावर बंदी असणार आहे. आता महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाले आहे. जर यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे तर सोन्याचे दागिने आणि हळदी कुंकवांच्या समारंभात हळद वापरायची का? तर देवी पिवळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालून येणार आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे काही वापरायचे नाही. पण तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकतात, कारण यंदा मोत्यांचे दागिने घालायचे नाही आहे. होय, देवी मोत्यांचे दागिने घालून येणार आहे. तर देवीने केशरी टिळा लावला आहे, त्यामुळे हळदीशी त्याचा काही संबंध नाही. त्यामुळे महिलांनो, तुम्ही हळदी कुंकू समारंभ करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. जय माता दी.